Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कसोळा देव महागाव व पुसद तालुक्याच्या सीमेवर असलेले श्री क्षेत्र महाकाली संस्थान येथे कालभैरव यज्ञ दिनांक 29/1/2025 रोजी संपन्न झाले आहे. सकाळी 11 वाजता या कालभैरव यज्ञाला सुरुवात झाली. या यज्ञासाठी हजारोच्या संख्येने भाविक भक्त तसेच श्री मातंग ऋषीचे शिष्य व श्री परमपूज्य समर्थ श्री गजानन माऊली महाराज यांचे सेवेकरी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. परमपूज्य समर्थ सद्गुरू गजानन माऊली यांनी कालभैरव यज्ञाचे खूप काही फायदे सांगितले. या कालभैरव यज्ञ केल्यामुळे पुण्यफळाची प्राप्ती होते तथा सर्व देवांचे निवारण, राहू केतू शनी शांती, कुलदेवतेचा दोष, माता पिता मुक्ती शांती याचा फायदा होतो. आणि हा कालभैरव यज्ञ 12 वर्षानंतर श्री क्षेत्र महाकाली संस्थान येथे संपन्न झाला. या कालभैरव यज्ञासाठी महाराष्ट्रातील नव्हे तर सर्व भारतातून भाविक भक्त मातंग ऋषीचे आश्रम नंदलाल गोरक्षण कसोळा देव येथे आले होते. हा कालभैरव यज्ञ निशुल्क ठेवण्यात आला. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील भाविक तसेच परमपूज्य श्री गुरु माऊलीचे शिष्य हजारोंच्या संख्येने या यज्ञासाठी उपस्थित झाले होते. गुरु माऊलींच्या शिष्यांनी त्यांच्यावर फुलांची बरसात केली होती. कालभैरव यज्ञ हा 12 वर्षांनीच येत असतो. या यज्ञामध्ये सेवेकरांचा मोठे सहकार्य असते. कालभैरव यज्ञाची समाप्ती दुपारी 3 वाजता झाल्यावर शिष्यांनी, भक्तांनी, बाहेरून आलेल्या सेवेकरी तसेच साधू संतांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यज्ञाची आरती संपताच महाप्रसादाची सुरुवात नंदलाल गोरक्षण आश्रमात दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आले होते. सर्व भक्तांनी व शिष्याने भोजन करून आपले मन या कालभैरव मंत्रात तल्लीन केले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, महगाव, पुसद, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.